K D Choudhari Dalimb yard Pune या ठिकाणी जो टॉप क्वालिटीचे माल जो घेणारा ग्राहक आहे तो बऱ्यापैकी हा सकाळी गडबड करून माल घेण्याचा प्रयत्न करतो, की जेणेकरून यांचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जात असताना, म्हणजे गोवा असेल, मुंबई, पुणे, बँगलोरच्या ठिकाणी जात असताना लक्झरी रेल्वेने माल जातो, त्यामुळं ग्राहक लोक थांबत नाहीत, जी गडबड करतात. टॉप क्वालिटीचा माल आपण जर पाहिला तर बऱ्यापैकी हे जे माल आहेत हे जे पुण्यामध्ये पुण्यामध्ये जे रेट ह्या मालाला मिळू शकतात, तर माझ्या मते हे महाराष्ट्रात कुठल्याच मालाला रेट मिळत नाही. आज दोनशे पावणे दोनशे रुपये किलोपर्यंत जे माल ग्राहक खरेदी करतो तो आज कॅपॅसिटी महाराष्ट्रात कुठल्याच मार्केटमध्ये नाही. आणि पुण्यामध्ये सुद्धा काय आम्ही डोक्या विकत नाही, पण इथला खाणारा वर्ग जो आहे, मॉल असेल, स्टॉल असेल किंवा वेगळ्या लक्झऱ्या रेल्वेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचत असताना ही सकाळी जी गडबड आपण पाहतोय ती बऱ्यापैकी साडेपाच वाजता मार्केट चालू होत आहे आणि साडेपाच वाजता मार्केट चालू झाल्यामुळं या ठिकाणचा जो रेट मिळतो तो महाराष्ट्रात कुठल्याच मालाला मिळत नाही. आज माझ्याकडे हे जे शेतकरी आलेले आहेत, आज पहिल्यांदाच ह्या आमच्या डाळिंब यार्डला त्यांनी भेट दिली. मागच्या वर्षी त्यांनी माल आणला होता, पण इतरत्र ठिकाणी त्यांनी तो माल टाकला होता. पण आज आपण पाहूया त्यांना या मार्केटबद्दलची काय ही वाटली, म्हणजे इथली व्यवस्था काय वाटली. आवाज
नमस्ते, मी धाराशिव तालुका परंडा गाव तांबेवाडी या गावावरून आलेलो आहे. पण या ठिकाणी पुण्याला आल्यानंतर K D Choudhary यांच्या यार्डामध्ये आल्यानंतर एक वेगळाच अनुभव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दररोजचे अपडेट ते अगदी तंतोतंत आणि मार्केटला ते अनुसरून करतात आणि त्या सूचनाचं शेतकऱ्यांनी जर पालन केलं तर शेतकरी त्यांच्या हिशोबाने माल काढून इथं नक्कीच आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माल या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली तर प्रत्येक जिल्ह्यातून माल इथं या ठिकाणी आलेला आहे. आणि इथली आवक बघितल्यानंतर आम्हाला असं जाणवतं की खरा न्याय आपल्याला डाळिंब शेतकऱ्यांना K D Choudhary यांच्या यार्डमध्येच मिळू शकतो. आणि या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षी माल टाकला होता, पण योगायोगाने आमची त्यावेळेस भेट झाली नाही आणि यावेळेस माल टाकला तरी एक वेगळा अनुभव पाहायला मिळतो आणि शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी एक चांगला भाव घेऊन शेतकरी अगदी आनंदात खुश होतो. आणि विशेष बाब म्हणजे यांच्या इथले नियोजन, इथला स्टाफ आणि स्वतः मालक एवढे दक्ष आहेत की सदा यांच्याकडे शेतकऱ्यांच्या हिताचा आणि शेतकऱ्यांना कसे दोन पैसे मिळतील याविषयी ते सतर्क असतात. आम्ही त्यांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
बऱ्यापैकी महाराष्ट्रातून शेतकरी यांचं जे K D Choudhary बद्दलचं वाढतं प्रेम पाहता इथली जागा कमी पडायला लागली, म्हणून आपण इंदापूर असेल किंवा Nashik असेल या तीन ठिकाणी, म्हणजे पुणे, इंदापूर आणि Nashik तीन ठिकाणी व्यवस्था उभ्या केल्या. आणि असे असंख्य शेतकरी आहेत की जे समाधान व्यक्त करतायत आणि बऱ्यापैकी अशा शेतकऱ्यांना वाटतंय की मला इथंच माल टाकावा, पण मी नाईलाज होतो. आज आवक महाराष्ट्रात सगळीकडे कमी असताना सुद्धा आपल्याकडे आवक जास्त आहे. पन्नास पन्नास शंभर शंभर गाडी खाली होत नाही, त्यावेळेस आमचा नाईलाज होतो, म्हणून आपण Nashik मार्केट चालू केलेलं आहे, इंदापूर मार्केट चालू केलं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी तिन्ही मार्केटमध्ये आपण ठेवलं तर ही संपूर्ण व्यवस्था ही तिन्ही मार्केटमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. आज आपण आमच्याकडं दुसऱ्या वर्षी जरी जोडला असेल तरी शेवट जागेवरती पण ग्राहक तुम्हाला येत असेल किंवा वेगवेगळ्या मार्केटमध्ये जायची इच्छा होत असेल तरी तुम्ही आता आमच्याकडे जोडला तर पुन्हा आपल्याला माझ्या मते तुम्हाला कुठं जावं असं
शेतकऱ्यांनी खरं तर माझी अशी एक विनंती आहे की जागेवरती सौदे करूच नाहीत. ज्या ठिकाणी मार्केटला आल्यानंतर आपल्याला कळेल की शेतक जागेवरचा माल आणि मार्केटला आल्यानंतरची आजीची रेंज आहे, त्या रेंजमध्ये नक्कीच शेतकऱ्यांना इथे दोन पैशाचा जास्तीचाच फायदा होणार
बऱ्यापैकी ज्यावेळेस इथे येतो शेतकरी त्याच वेळेस ही भावना तयार होते. परंतु आपण ज्यावेळेस लांब असतो, आपण युट्यूब चॅनलवर पाहत असता, परंतु आपली खात्री होत नसते. त्यामुळे मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो एकदा मोकळा या आणि मोकळा आल्यानंतर आपल्याला जे शक्य वाटेल तर जाग्यावर द्या, जर शक्य वाटेल तर मार्केटला या, पण आपलं नुकसान करू नका.
होणार.
होणार नाही, हे नुकसान होणार नाही यासाठी आम्ही काळजी घेत असतो. धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.